उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला आज दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी गुटख्याअंतर्गत, गुटखाबंदी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास अंदाजे 5 लाखाचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आम्ही बिदर रोडच्या परिसरामध्ये आम्ही नाकाबंदी लावली होती. त्यामध्ये पांढऱ्या रंगाची इर्टिगा कार, त्याच्यामध्ये गुटखा भरून चाललेला आहे अशी माहिती मिळाली आणि त्यानुसार आमच्या स्टाफने सदर कारवाई केलेली आहे. नमूद आरोपीला आम्ही अटक करण्यात आलेली आहे आणि तिथे सध्या आम्हाला नमूद आरोपी हा PCRमध्ये आहे. तर इतर कोणते साथीदार आहेत काय, हा माल त्यांनी कुठून आणला, कुणाला देणार होता, याबाबत आमचा तपास चालू आहे.